असा धोका आहे. कुठं शेतात आम्ही राहायचं? गेलं की नजर आपण करतोय. गावाजवळ आमचं शेत आहे. घरी जावं का रानात राहावं आम्ही तीन माणसं? काय करायचं याला सांगावं? माझ्या पोराला, आमच्या कुटुंबाला धोका आहे त्याच्यापासून बघा. एवढंच माझी विनंती आहे बघा, पोलीस स्टेशनला न्याय द्या मला, न्याय द्या गाववाले. गावाजवळ शेती आहे आमची. व 4 वर्ष झालं असं अज्ञात व्यक्ती आमचं औषध फवारून जाते बघा. तात्काळ हो का शासनानं आमचा न्याय करावा, आम्हाला हो का मदत करावी. आम्हाला त्यांच्यापासून कुटुंबाला धोका आहे बघा. याला हो, आम्हाला काय साठी न्याय द्या बघा तुम्ही सांग. एवढीच आमची कळकळीची विनंती आहे, त्याला अटक करा तुम्ही. आम्हाला त्याच्यापासून धोका आहे. केस करायला गेली, शेतात बसले, मला भीती वाटत होती हो, मी साहेब, भीती वाटत होती. आता आमच्या बागाला करायला नाही, आम्हाला का मारून टाकायचा नाही सांगा तुम्ही. आता बागेत जाळे झालेले आहे. 8-9 दिवसात आमची बाग खाक होऊन जाते. आम्ही कर्जाचा डोंगर करून कशी तरी उभा केली होती. बँकेचं कर्ज आहे, लोकांचं कर्ज आहे आमच्यावर. आम्ही काय करायचं? औषध पिऊन मरावं का? त्या व्यक्तीला औषध ठेवून गेला, फवारा ठेवून गेला म्हणून आम्हाला पुरावा सापडला व इतक्या वर्ष आम्ही गप होतो, गरीब माणसं आहोत. आम्हाला न्याय द्या तुम्ही, आम्हाला न्याय द्या. धरून त्याला अटक करा तुम्ही. आम्हाला त्याच्यापासून धोका आहे.